मोठ्या घडामोडी नाशिकमध्ये घडतायत. ओबीसीचे नेते गोपीचंद पडळकर यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतलेली आहे. नाशिकमध्ये भुजबळ फार्मवर पडळकरांनी भेट घेतली. गेल्या काही दिवसांपासून पडळकर आणि भुजबळ ओबीसींच्या मुद्द्यावर आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे आता हे दोन ओबीसी नेते भेटतायत, काय चर्चा झालेली आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेणार आहोत. योगेश, ही चर्चा संपली का दोन नेत्यांमधली? या दोन ओबीसी नेत्यांमधली चर्चा नेमकी का, काही माहिती कळली का?
भुजबळ फार्मवर ही दोघांची बैठक आता सुरू आहे. गोपीचंद पडळकर हे ओबीसी नेते आहेत आणि महत्वाचं म्हणजे त्यांचं विदर्भ मराठवाडा या क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे आणि गेल्या काही महिन्यांपासून स्वतः छगन भुजबळ सुद्धा नाराज आहेत. त्यांना त्यांची त्यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती आणि नंतर मात्र त्यांनी माघार घेतली. एकूणच त्यांना मराठा कार्ड वापरून त्यांची उमेदवारी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नाकारल्यामुळे ते नाराज आहेत. त्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांपासून सर्वजणांनी छगन भुजबळांकडे येऊन केलेला आहे. बावनकुळे त्यांना भेटून गेले, गिरीश महाजन भेटून गेले. त्यामुळे आता ओबीसी नेते म्हणून गिरीश gopichand padalkar जे आहेत ते पण या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म
एकूणच ओबीसींनी येणाऱ्या शेवटच्या टप्प्यामध्ये nashik loksabha मतदारसंघामध्ये महायुतीच्या पारड्यात वजन टाकावं या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे.
नक्कीच अपडेट्स घेऊच तुमच्याकडनं काय होतंय, त्यानंतर काही प्रतिक्रिया दोन्ही नेत्यांपैकी कोणी देतंय का या संदर्भातले. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.